चेंज आहे बघा, पार्टी चाललेली आहे इकडं नूडल्सची. अनु मला नाही मी का ग?
नाही.
हम्म? एकटे एकट्याची बघा इकडे पार्टी चालली, आम्हाला काय नाहीच. मी म्हणते ना मग मी चिरती मी चिरती म्हणते बघा, तरी पण ऐकणं झालं तर मला चिरायचं तर ठीक आहे म्हणजे चिर मग.
आई
आणि आता म्हणते की मम्मी डोळ्यातनं पाणी येतं, मग आता करे तो क्या करे.
धुवून दे, धुवून दे, धुवून दे ह्याचा वास. यो, यो, यो. चांग डबल चांगला धुवून दे.
धुतलाय बाळा,
मग तिथं ठेव, मी चांगला धुते.
धुवून दिलाय तरी म्हणते बघा.
चला
काय करायचं दीदी, मला चपात्या करायच्या.
ठीक आहे.
दीदी तू राहू दे चिरायचं का, मी चिरती हाय का?
तुलाच काम लावते मी.
मग तीच म्हणते राहू दे, तू माझं नाही काम केलं तर चालेल, तर मला चपाती बनवायची पटकन.
धर, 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 धर.
काय करायचं,
काय कसं नाही काय माहिती
चला मी घेणार आहे आता चपात्या वगैरे बनवून.
कसं कापायचं ग?
लांबडत कापते मी, चालतोय लांबडा कापला, कारण का सांगू का, लांबडा कापला तर चालतो, कारण त्याची पेस्टच बनवणार आहे ना. तिखट लागतं एवढं तरी पण ऐकायचं नाही, मला चिरायचं आहे मग चिर, ऐकत नाही म्हणलं आता काय करायचं सांगा बरं मित्रांनो.
हया अगं ह्या कांद्यामुळं काय नाही होत.
मग राहू दे ना चिरायचं, मी नको बोलले ना.
मला चिरू दे जा तिकडं. चिरू दे. आई ग, मला माझा एक कांदा तर झाला मम्मी, तू किती स्पीड चिरला.
हम्म.
आया.
ठीक आहे, एका साईडला ठेवलंय बघा पालक थोडंसं शिजून, आणि इकडं आता मी चपात्या बनवून घेणार आहे.
अगं चपात्या आत्ताच लगे बनवल्यावर ना गार होत्या लगे.
होय आज बघा मिठू मिठू बोलायला लागले पोरगी माझी, एवढी मोठी झाल्या तिला सगळं समजायला लागलंय. मग ती गार होतील आता बघा नऊ वाजत आले त्या, आणि म्हणते मग मी गार होतील चपात्या. म्हणजे चपात मला एकदा कसं असतंय, चपात्या पहिले करून घेतलं का म्हणजे टेन्शन मिटल्यावर वाटतं. मग भाजीच काय एवढं नसतं टेन्शन, कारण ऑलरेडी मसाला आहे बनवलेला, फक्त त्यात थोडासा लसूण थोडासा घालायचा आहे. तिथे आणू, ए आणू इकडे की आयला दोन चार कुड्या लसणा सोला दे की.
मग बघ झाला माझा कांदा.
झाला बघा चिरून. टोमॅटो पण चिरायचा आहे. चिर की मोठं तसंच ग.
त्याला पण बारीक करायचं.
हो.
मग इजी मध्ये कापून ठेवते.
हम्म?
मला बरं झालं, मला वाटतं ते बारकं बारकं कापायचं, पण टमाटोला कोण बारीक? हा, त्यावेळी करतो ना. बर बघ, हे असू दे का मम्मी, असले पीसेस बारके?
हं. ते ब्लॅक असेल ना ती कडन काढ. तर मी घेते चपात्या बनवून, इथं देते मसाला बनवून.
आणि पप्पाला बी जाऊन चारत्या.
हं?
आणि नाही ना, पप्पाला बी जाऊन चारते ना, तुम्ही बी खाते.
होय.
हा. तुझ्या पशीच ठेव ही.
ठेव ना.
अगं ती ती हाय पण पनीर पनीर घेऊन घेऊन जाय खायला.
धुवा अगोदर पनीर.
पनीर धुवायला लागतं मम्मी, तवापेक्षा बरं काय पनीर
हो. धुवायचं असतं का?
है ना?
धुकी पाणी तेवढं इकडे येऊन देऊ नको.
प्याचं पाण्याला धुणार. बास. ह्याचा ह्याचा टेस्टी टेस्टी भाग बी जाईल.
आता काय गॅस उघडा करते
उघड उघड उघड.
आता.